जय भीम, नमोबुद्धाय, नमस्कार. मी सध्या आहे विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील बोरगाव वसूकडे आणि इथे अगदी सुंदर विश्वशांती बुद्ध विहार आहे, जे मला बऱ्याच दिवसांपासून पाहायचं होतं, कारण हायवे बसमधून जाताना हे बुद्ध विहार दिसतं. बोरगाव वसू हे चिखलीच्या आधी येतं आणि चिखली खामगाव रोडवरच हे विहारसुद्धा आहे. अगदी उंच अशा सुंदर अशा पर्वतावर हे आहे. तर हे बुद्ध विहार मी तुम्हाला दाखवतो, थोडी माहिती घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा इथनं ना मागे अगदी सुंदर अशी भगवान बुद्धांची प्रतिमा आहे. sarnath येथील दृश्य ते दाखवलं आहे. दाखवतो मी तुम्हाला हे सगळं. हा आहे खामगाव चिखली रोड आणि आपण सध्या बोरगाव वसूकडे आहोत. हे बघा, इथे एक फलक लागला आहे, विश्वशांती बुद्ध विहार जेतवन, बोरगाव वसू, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. आणि त्याच्यासाठी हा जाणार रस्ता अगदी सुंदर अशा उंच अशा छोट्याशा पर्वतावर हे बुद्धविहार आहे आणि आपण जाऊया. मी नेहमी इथे जाण्याचा विचार करायचो, पण ना मी बसने जायचो, त्यामुळे बस इथे थांबायचीच नाही. तर म्हटलं आज आपण बाईकने आलो आहोत छानपैकी. तर इथे आता उंच वट्यावर म्हणजे उंच पर्वतावर हे सुंदरसं विहार आहे. तर मी पटकन जातो आणि तुम्हाला हे बुद्धविहार दाखवतो. तिथनं मुख्य रोडपासून आपण थोडं वर आलो आहोत आणि हे बघा इकडे ना अगदी सुंदर अशा प्रतिमा आहे. खरं तर भगवान बुद्धांना सुजातांनी खीरदान केली होती, तर त्या प्रतिमा आहे खरं तर झाकलेल्या आहेत आणि अगदी सुंदर. इथे हे वृक्ष कशाचं आहे, खूपच सुंदर, त्याला फळ लागले आहेत. उंबर आहे बहुतेक, उंबर वड, मला सांगा. चला इकडनं आता बुद्धविहार अगदी जवळ आहे. विश्वशांती मी तिकडे बाईक लावली आहे. चिखलीकडे जाताना आहे अगदी सुंदर हे स्थान आहे, बोधी निवास एका याच्यावर लिहिलं आहे. या भागामध्ये भिक्खू निवास सुद्धा आहे आणि वर अगदी सुंदर असं विश्वशांती बुद्ध विहार. तर इथे आहे पहा किती सुंदर असं विश्वशांती बुद्ध विहार. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा सुद्धा आहे. आणि इथे इथे बघा भगवान बुद्धांची अगदी सुंदर अशी प्रतिमा आहे. वंदन करा त्यांना, त्यांच्या समवेत त्यांचे पंचवर्गीय भिक्खू आहेत. हे बघा, जे प्रथम उपदेश त्यांनी दिला होता sarnath ला, ते दाखवलं आहे. आणि मागे अगदी सुंदर बोधी वृक्ष आहे, भलं मोठं असं पिंपळ वृक्ष. वंदन करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. इथनं हायवे सुद्धा दिसतो हे बघा. आणि सगळीकडे असे सुंदर असे ध्वज लावले आहेत. इथंही पंचशील ध्वज आहे, पंचशील ध्वज. नमस्कार करा त्यांना, वंदन करा. इकडे आहे विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा. नमस्कार करा, वंदन करा. हायवे. मी म्हटलं आज पटकन तुम्हाला ही जागा दाखवावी, कारण मी नेहमी या भागात जेव्हा चिखलीला जातो तेव्हा हे विहार रस्त्यातनं दिसतंच. Vishwashanti Buddha Vihar. I guess it is locked. ठीक आहे, आपण आतमधलं पाहू शकतो. तर इथे हत्ती आहेत. इथे बाजूला कोणी राहतं की नाही हे नाही माहिती मला, पण आत आहे. हे विहार तर बंद आहे, पण आत भगवान बुद्धांची अगदी सुंदर अशी प्रतिमा आहे. वंदन करा त्यांना. बुद्धां नमामि, धम्मं नमामि, संघां नमामि. आणि खूप सुंदर असं एक फोटो सुद्धा आहे महाबोधी विहाराच्या समोर. महाबोधी महाविहार जे आहे बुद्ध गया इथलं, त्याचा एक फोटो आहे. आणि खूप सुंदर भगवान बुद्ध दिसत आहेत. वंदन करा, नमस्कार करा. हे दर्शन तुमच्या सगळ्यांसाठी. या विहाराच्या बाजूलाच सभामंडप सुद्धा आहे. काही कार्यक्रम वगैरे असणार, बुद्ध पौर्णिमा किंवा मग बाबासाहेब आंबेडकरांची जयंती किंवा इतर महत्त्वपूर्ण कार्यक्रमांसाठी सो ते सभामंडप. आणि इथनं बघा वरचा आकारही किती सुंदर स्तूपासारखाच केला आहे. तर हे आहे विश्वशांती बुद्ध विहार बोरगाव वसू. इथनं बोरगाव वसू किंवा बोरगावचं जे बस स्टॉप आहे ते हायवेकडेच येतं, खरं ते खूपच जवळ आहे. आणि समोर इकडे चिखली, चिखली ही फार जवळ आहे. बघ इथनं ह्या प्रतिमा खूपच सुंदर दिसतात है ना. तर भगवान बुद्धांचे जे पंचवर्गीय भिक्खू म्हणजे sarnath मध्ये त्यांनी प्रथम उपदेश दिला, त्यांची नावं सुद्धा आहे हा खाली. जसे हे बघा अश्वजीत आहेत हे भिक्खू. त्यानंतर महानाम लिहिलं आहे बघा इथे महानाम. त्यानंतर वप्प आणि मग भद्दीय आणि आणखी एक भिक्खू कौंडिन्य. तर हे सगळे भिक्खू आहेत. या प्रतिमा फारच सुंदर आहेत. हे बघा, इथनं ते सगळे दिसतात. सुंदर ना? वंदन करा ह्या सगळ्यांना आणि महाकारुणिक शाक्यमुनी तथागत सम्यक संबुद्धांना सुद्धा वंदन करा. इकडेही बाबासाहेबांची खूप सुंदर प्रतिमा आहे. चला तर निघूयात आपणही. तुम्हाला वेळ मिळाल्यास तुम्ही इकडे नक्की या. आज माझ्याकडे ना कॅमेरा नाही आहे, फोननेच शूट केला आणि मग म्हटलं आपण पटकनही जागा तुम्हाला दाखवून देऊया. सो अशा प्रकारचं हे सुंदरसं बुद्धविहार आहे जे चिखली शहराच्या जवळ आहे. बोरगाव वसू म्हणून जागा आहे तिकडे. नक्की या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर जाऊयात. बघा हा असा रस्ता आहे, तिकडे सुद्धा एक सुंदरसं वृक्ष आहे. चला जाऊयात.